नमस्कार, मी Anjali Patil, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला अतिशय सुंदर आणि देखणी अशी शाही मस्तानी गुढी वस्त्र बनवून दाखवणार आहे एकाच ब्लाऊज पीसपासून, पण त्याला कुठेही मशीन लागणार नाही, सुई धागा लागणार नाही आणि तुमचा हा ब्लाऊज जसाच्या तसा राहणार आहे. तुम्ही त्याचा ब्लाऊजसुद्धा शिवू शकता. म्हणजे ही 2 in 1 idea आहे आणि ज्या ताईंकडे मशीन नाही त्या नक्कीच खुश होतील ही साडी पाहून, कारण आपण गौरीला सुद्धा नेसवतो शाही मस्तानी साडी, त्याच पद्धतीने थोडीशी वेगळी पण अजूनच सोपी अशी बनणार आहे. पहा, मी माझ्याकडे असणारा हा माझ्याच साडीचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्याचा एक फोल्ड केलेला आहे. नंतर हा काटाची जी बाजू येत आहे ती बाजू मी अशी थोडीशी तिरक्या पद्धतीने एका साईडला छोट्या आकाराची फोल्ड करणार आहे आणि एका साईडला थोडासा मोठा आकार येईल अशी फोल्ड करत आहे. काहीही वेगळं करायचं नाही आणि कोणी तुम्हीसुद्धा करू शकता. ट्राय करून पहा. तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोचला आणि तुम्हाला आवडला तर मला नक्की कळवा आणि ट्रायसुद्धा करा. हा पहा किती छोटा असा भाग वरती बनवलेला आहे आणि इकडे एका साईडला मोठा आणि ह्याच्यावरती थोडीशी तुम्ही इस्त्री मारून घ्या. मी इस्त्री नाही मारलेली कारण की मला हा ब्लाऊज नंतर मशीनवर वापरून मी अजून एक गुढी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, म्हणून मी याला इस्त्री करत नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी ही गुढी तयार केलेली आहे. मी असा वरती छोटा आणि खालच्या साईडला थोडासा तिरका भाग केलेला आहे आणि ह्या तिन्ही साईडला म्हणजे थोड्याशा आपल्याकडे सेफ्टी पिन असतात किंवा दुसऱ्या साध्या पिन असतात त्या अशा लावून ह्या वरचा जो काठ आहे तो अगदी असा फिट करून घ्या, जेणेकरून तुमचं तो गुढी वस्त्र हलणार नाही किंवा तुम्हाला प्लेट्स पाडण्यासाठी सोप्या जातील आणि दिसायलाही सुंदर दिसेल असं होऊ शकतं. म्हणून तुम्ही पिन लावा आणि नंतर तुमची गुढीपाडवा झाला की ह्या पिना काढून तुमचा ब्लाऊज जसाच्या तसा तुम्हाला राहणार आहे आणि तुम्ही त्याचा रियूज करू शकणार आहात. म्हणून ही तुमची छोटीशी आणि गोंडस गुढी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता शेवटची आणि अगदी लहान स्टेप आहे हे पहा. ह्या ज्या साईडला मोठा आकार आहे तिथून आपल्याला अशा छोट्या छोट्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली गुढी सुंदर दिसण्यासाठी मदत होणार आहे. आणि ह्या प्लेट्स पाडून झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही त्याच्यावरती इस्त्री मारा, म्हणजे ती त्या प्लेट अतिशय सुंदर दिसतील. आणि आपल्याला ही गुढी खिडकीमध्ये उभी करायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही छोटीच हवी असणार आहे. छोटी पण अतिशय गोंडस अशी दिसत आहे. पहा पुढे जाऊन किती सुंदर बनत आहे. अशा प्लेट्स हलक्या हलक्या हाताने पाडून घ्या आणि वरच्या साईडला ज्या प्लेट्स एकत्र होत आहेत तिथे फक्त एक सेफ्टी पिन लावून त्यांना एकत्र करा आणि नंतर धाग्याने तुम्ही ज्या काठीला ही गुढी बांधणार असाल तिथे एखाद्या धाग्याने तुम्ही अशी बांधून तिच्यावरती तांब्या लावून मी आता इथे हिला तुम्हाला सजवून वगैरे दाखवलेली नाही. फुलांची माळ, आंब्याचा ढाळा वगैरे घातल्यानंतर तुम्हाला ही अतिशय सुंदरच दिसणार आहे आणि तुम्ही स्वतः घरच्या घरी अशी शाही मस्तानी गुढी बनवली म्हणून नक्कीच खुश होणार आहात. करून पहा, छोटी गोष्ट आहे पण अतिशय सुंदर आणि सर्वात मजेशीर म्हणजे 2 in 1 आहे. माझ्या सगळ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 in 1 अशा आयडिया दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला कशी वाटली ही गुढी, आवडली असेल तर नक्कीच कळवा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर जास्तीत जास्त जणींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा असा उपयोग येईल आणि त्यासुद्धा अशा घरच्या घरी आपली एक छोटीशी गोंडस गुढी बनवण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये जायचीसुद्धा गरज नाही, ऑनलाईन मागवायची सुद्धा गरज नाही. तुमच्याकडे असणाऱ्या ब्लाऊज पिसापासूनच ही तयार होणार आहे. धन्यवाद. Like, share, subscribe.